धरणगाव शहरात ३ सप्टेंबर २०२४ रोजी मालवण येथील घटनेच्या निषेधार्थ सर्व समाज अध्यक्ष, सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटना व शिवप्रेमींच्या उपस्थितीत निषेध व्यक्त करून निवेदन देण्यात आले. या घटनेची दखल प्रिंट व डिजिटल मीडियाने चांगल्या प्रकारे घेऊन व्यापक प्रसिद्धी दिली, परंतु दैनिक लोकमत या वृत्तपत्रात याबाबत बातमी प्रसिद्ध झाली नाही. राजेंचा कार्यक्रम जो सर्वपक्षीय व सर्वसमावेशक होता, २ दिवस झाल्यानंतर देखील राजेंच्या कार्यक्रमाची दखल या वृत्तपत्राला घ्यावीशी वाटत नसेल तर हे अतिशय निंदनीय आहे. सातत्याने आकसापोटी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, अशा प्रकारची सावत्र वागणूक लोकमत कडून दिली जाते. सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाकडे पद्धतशीरपणे डोळे झाक केली जाते. या घटनेचा निषेध नोंदविण्यासाठी महाविकास आघाडी धरणगाव यांच्या वतीने छत्रपती शिवरायांच्या स्मारकाजवळ लोकमत पेपरची होळी करण्यात आली. याप्रसंगी जोरदार घोषणाबाजी करत सर्व पदाधिकाऱ्यांनी लोकमत वृत्तपत्राचा निषेध केला. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष निलेश चौधरी, राजेंद्र ठाकरे, उबाठा सेनेचे उपजिल्हा प्रमुख ॲडव्होकेट शरद माळी, शहराध्यक्ष भागवत चौधरी, शेतकरी सेना प्राचार्य विजय पाटील, विभाग प्रमुख रमेश पांडे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे युवक शहराध्यक्ष भूषण भागवत आदी सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. विनोद पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.